गो.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव ईश्वरी जयवंत देशमाने. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा Pankanergao. आमच्या शाळेमध्ये एक ग्रंथालय उघडला आहे. त्या ग्रंथालयामधून मी हे पुस्तक घेतले आहे. हे पुस्तक खूपच छान छान आहे. हे पुस्तक मी वाचले आहे. मला या पुस्तक वाचता वाचता खूप साऱ्या गोष्टी कळाल्या आहेत. या पुस्तकाचे नाव आहे पाण्याविषयी सर्व काही. या पुस्तकाची किंमत आहे 100 रुपये. 100 रुपये. या पुस्तकामध्ये पाण्याविषयी सर्व काही. या पाणी आपल्याला खूप आवश्यक असते. जसेच आपण पाणी जर का पिलं नाही तर आपण मरून जाऊ. आपल्याला दिवसातून 5 लिटर पाणी प्यायला पाहिजे. जर का आपण पिलं नाही तर आपण जिवंत राहू शकणार नाही. नंतर माशा पण या पाण्यामुळेच जिवंत राहतात, नाहीतर राहू शकत नाही. माशा, कासव अशा खूप काही प्राणी आहेत जे की पाण्यामध्ये राहतात. माशाला तर पाणी खूपच आवश्यक आहे. आणि जर आपल्याला पण पाणी खूप आवश्यक आहे. जसं की आपल्याला अंघोळीला पाणी लागते, प्यायला पाणी लागते, जेवणासाठी पाणी लागते. आपल्याला पण सर्वच याच्यासाठी पाणी लागते. तसंच माशांचं पण आहे. आता आपण जर का बघितलं तर आपण समुद्राचं पाणी पिऊ शकत नाही, कारण की ते पाणी खूप खारट असते. आणि आपण जर का विहिरीचं, तळ्याचं किंवा एखाद्या असं आपल्या गावामध्ये खूप साऱ्या टाक्या असतात. तसंच आमच्या गावामध्ये पण 2 टाक्या आहेत. आणि आपल्याला जर का पाणी मिळाले नाही तर आपण काहीच करू शकत नाही. पाण्यामुळे आपण इतके स्वच्छ राहतो. पाणी आपल्याला घर धुवायला पण पाणी लागते. घर कशासाठी, कार्यक्रमासाठी जर का पाहिजे असेल तेव्हा पण आपल्याला पाणीच लागते. प्रत्येक याच्यासाठी आपल्याला पाणीच पाहिजे आहे. पाणी जर का नसले तर आपण अस्वच्छ राहू, कारण की पाणी जर का नसले तर आपण मरून जाऊ. आपल्याला माशा बघायला मिळणार नाही. किंवा आता जर का आपण बघितलं तर खूप लेकरं, मुली, मुले पोहायला जातात आणि पोहायला जाता वेळेस त्याला खूप साऱ्या माशा दिसतात. त्या माशा बघून ते खूप आनंदी होतात. तसेच आपण पण आनंदी राहायचे.
आणि पाणी खूप आवश्यक आहे. पाणी जर का नसले तर आपले जीवन नाही. या पुस्तकामध्ये डबल एक माहिती आहे, मी तुम्हाला ती सांगत आहे. आपल्याला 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 कपडे घालायला कपडे कशापासून बनतात? कपडे कापसापासून बनतात. कापसापासून आधी धागा बनवतात, धाग्यापासून कपडे बनवतात वेगवेगळ्या प्रकारचे. आणि त्या धाग्यामध्ये पण प्रकार असतात. धाग्यामध्ये खूप सारे प्रकार आहेत. आणि आपण जर का आपल्या अंगावर जर का कपडे नसते तर काय झाले असते हे सांगा. आणि आपल्याला धाग्यापासून आपण खूप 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 काही गोष्टी करू शकतो. जसे की आपले कपडे फाटले तर आपण धाग्यापासूनच शिवू. नंतर आपल्या खूप साऱ्या गरजा धाग्यापासूनच होतात. डबल या पुस्तकाविषयी मी तुम्हाला डबल एक माहिती सांगणार आहे. या पुस्तकामध्ये एक कासव आणि त्याचे पिल्ले राहत होते. कासवाचे पिल्ले खूप छोटछोटाले होते. कासव एक असा खड्डा करतो आणि त्याच्यामध्ये आपले अंडे टाकतो. त्या अंड्यामधून पिल्ले बाहेर निघले की ते पिल्ले समुद्राकडे पळत जातात. पण काही कावळे, काही पक्षी व काही प्राणी त्याला आपल्या चोचीमध्ये घेतात आणि खाऊन टाकतात. त्याच्यामधील काही एक दोनच प्राणी त्या समुद्रापाशी जाऊ शकतो. तुम्ही पण सांगा, जर का पाणी नसते तर काय झाले असते? मी तुम्हाला एवढंच सांगेल की सर्वांनी तुमच्या शाळेत जर का ग्रंथालय उघडला असेल तर त्या ग्रंथालयामधून तुम्ही नक्कीच पुस्तकं घ्या. धन्यवाद.